नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी गच्चीवर आलो. गच्चीवर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही वांग्याची बाग, ज्यामध्ये काही कुंड्यामध्ये तर काही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ही 1-2 महिन्यापूर्वी वांग्याची झाडं लावली होती. तुम्हाला तो डोंगर दिसतोय, तो मालवाडीचा डोंगर आहे. तसंच त्या डोंगराला चिकटून हा चरणचा डोंगर आणि त्या डोंगराशेजारी आई निनाई देवीचं मंदिर तिथं पाहायला मिळतं. गच्चीवर आलेलो आहे आणि तुम्हाला मी माझ्या त्या गच्चीवरची जी वांग्याची बाग आहे ती दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथे वरती घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही माझ्या या SS लोहार या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून प्रतिसाद द्यायचा आहे. तुम्हाला जरासं पुढं जाऊन मी तुम्हाला त्या वांग्याची बाग आहे ती खूप जवळून दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो आहे. तुम्ही पाहू शकताय काही पिशव्यामध्ये लावलेली आहे तर काही थर्माकोलच्या बॉक्समध्ये. हा सरकारी दवाखान्यामध्ये थर्माकोलचा बॉक्स मिळाला होता, त्याच्यामध्ये वांग्याचं झाड लावलं होतं. काही स्लॅबवरती माती टाकून तर काही या प्लॅस्टिकच्या पाट्या तुम्ही पाहू शकता ज्या खराब झाल्या होत्या त्याच्यामध्ये वांग्याची झाडं लावली आहेत आणि त्याला फुलं देखील जोमानं आलेली आहेत. तुम्ही वांगी देखील पाहू शकताय. नाही म्हटलं तर दररोजची 4 ते 5 वांगी दररोज तिथं सापडतात. आणि तसं पाहिलं तर गच्चीवर देखील वानरांचं प्रमाण खूप असते, पण वर गच्चीवर असल्यामुळं थोडंफार आम्ही देखील त्याची काळजी घेतो. वानरं जर आली तर आम्ही त्यांना पांगवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ही वांगी कुठेतरी इथं फुललेली तुम्हाला इथं बाग पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SS लोहार या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.